संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून संभाजीराजे यांनी देखील अनेक प्रश्न उपस्थित केलेले आहेत. जो मुख्य सूत्रधार आहे त्याला पकडणं गरजेचं आहे असं त्यांनी म्हटलंय. कराडचा थांगपत्ता धनंजय मुंडेंना माहीत असल्याचा आरोप देखील संभाजीराजे यांनी केलेला आहे. देशमुख हत्या प्रकरणासंदर्भात संभाजीराजे यांनी देखील कराडचा थांगपत्ता धनंजय मुंडेंना माहीत असं म्हटलंय. धनंजय मुंडे यांच्यावरती थेट निशाणा संभाजीराजे यांनी साधलेला आहे. कराडचा जो थांगपत्ता आहे तो धनंजय मुंडेंना माहीत असल्याचा आरोप संभाजीराजे यांनी केला.
शंभर टक्के त्याला राजकीय पाठबळ असल्यामुळंच हे संरक्षण मिळायला लागलेलं आहे. मला सांगा, स्वतः पंकजा मुंडेंनी सांगितलं त्यांच्या सभेत की वाल्मिक कराड शिवाय धनंजय मुंडेंचा पान हलत नाही. आज पंकजा ताई सुद्धा का बोलत नाही याच्या पुढं? त्या दिवशी बोलून गेल्या, पण हत्या झाल्यानंतर का बोलत नाहीत? हे तुम्हाला दोघांना परवडते का? दोघांनी चालते का धनंजय मुंडे आणि पंकजा ताईंना की जे बीडमध्ये चाललंय?